चला चालली गाडी बघा, गोकुलची गाडी. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या माहितीवर ना. उज्ज्वल अंजाबखानचा सरदार पळतो तिकडे, सरदार सोबत तिवरेकरांचा कार्तिक पळतोय आणि इकडे सुंदर गाडी पळते बाजीराव सरकार कोशनेकरांचा मथुर, मथुर सोबत ओखरूकरांचा शंभू. कोण होतं बिंदोरचा मानकरी? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आणि निर्विवाद वर्चस्व.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिले सोनुताई संभाजी थोरवे ओखरूकरांचा शंभू पाहिला, त्याच्यासोबत बाजीराव सरकार कोशने इम्रान भाईचा लाडका मथुर फारा बिंदोरचे गोलाचा मानकरी. आपलं हार्दिक अभिनंदन निलेश ठोंबरे, विकास ठोंबरे कोशानेकर.
बाजीराव सरकार कोसाने बिंजोड.